बीएमडब्ल्यू आहे तो ऐकणार नाही आपल्याला कोणाला.
तर काही सीमान लेजनची गाडी दिसली.
मानाची.
एकविरा माते. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा Krish vlogger. आज आम्ही तुम्हाला मी अगोदर पण बोललेलो कारण पालखी पोचली दिवाळे गावाची, तर मी तिकडची पण व्हिडिओ दाखवेन. तर आता आम्ही निघू. आता आमच्या मावशीच्या घरी आहे, म्हणजेच आमचे ज्ञानूदादा प्रवीणदादांच्या इकडे. तर आता थोड्या वेळात निघू आम्ही. तर व्हिडिओ आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नाही दिवाळे गावाच्या मानाच्या पालखीला. गाडी वगैरे आले, आता निघू आम्ही. जय एकविरा.
आता
आज चालते म्हणजे तोच आहे.
बीएमडब्ल्यू आहे तो ऐकणार नाही आपल्याला कोणाला.
तर काही सीमान लेजनची गाडी दिसली आम्हाला, पण तो आहे का नाही माहित नाही, पण दिसले तर खरी.
हे राहिला आता. याला बघ, याला बघ.
नशीब असेल तर भेटल, पण काय माहित नाही, आता बघू.
तोच आहे वाटतं. बोलवतोय बघ ना तो. मी बलेनोला गणपती जाईल.
इकडून तिकडून इकडून तिकडून काढते.
येऊ बोलवायला लागेल लर्निंग बोलव.
माझी एकवीरा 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 माऊली, आई एकवीरा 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 माऊली. सात जणी बायान आई माझी पहिले मानाची,
एकविरा माते की जय.
मोलाची.
आता आम्ही एंट्री तर केले आतमध्ये, आपल्याला दिवाळे गावाचे पदयात्री पण दिसलेत. हे बघा, त्यांच्याच पालखीला आलोय आपण. आता जे पालखीसाठी आलेलो त्यांच्या पदयात्रा दिसून भारी वाटला. तर आता चला मजा घेऊया.
मनभक्ती भावन पूजितो आई तुला कपूर धूपारती, साखर स्वप्न मनीच मागन मानताव तुझे चरणाशी. एक हाकेला धाव माझे आहे, तुझ सांभाळ कर माझे आहे, सदा राहो कृपा तुझी आमावरी, माय पुशीन पदरांचे. मान तुझा यो सोनचा प्याचा हिरवे सारी नखन नारलाचा.
आता सर्वजण आम्ही पोहोचलो. दादासह आपल्या दोन गाड्या आहेत. आता आपला रोहित दादा बी आतमध्ये आहे का? रोहित दा
हे या काढ रे.
आता समोर एकविराईचा डोंगर पोहोचलो. आता दर्शन वगैरे घेऊ. आता या आपल्या दोन गाड्या.
गाडीची माणसं उतरायला जरा.
दादा दादा साथ दादा दादा दादा. आता आपण पायथ्याशी पोहोचतो. आता पायथ्याशी पोहोचत पोहोचत तर आलो. दर्शन वगैरे झालंय आता. हो पाययात्रे दिवाळे मानाचे कोलीवाड्याचे. घे तूच बोल. ओनली रिकामे. आता भेटला आपला ओम भाई दिवाळे गावाचा. बोल जय एकविरा. दादा सभी आज सर्वजण ऐकत नाही. जय एकविरा. आता देवलाच्या इथं आलो तर आपला गौरव भाई भेटला. गौरव भाई पण अर्धे रस्त्यात चालत आलता. भाईश भाई हे ऐका नाही. आता थोडेच वेळात पालखी येईल. पालखी आल्यावरती तुम्हाला दाखवतो. आता वादक पण रेडी आहेत. हा आई
तर या या वर या वर या, वरती जेवण आहे, या लवकर आलोच. देवलात पाया पडून
ऐंशी वरती करा, ऐंशी वरती करा.
पोहोचलोय एकविरा आईच्या इथे, आईला बघा किती झाले, पण पालखी अजून गेली नाही. थोड्या वेळात जाऊ, पण मजा बघा काय चालू आहे, एक नंबर. जय देव जय देव मात्रे मान कामना बुद्धी, जय देव जय देव. तर आता आम्ही चाललो खाली. आता पालखी पण पोहोचले, पा- दर्शन वगैरे सगळा घेतला, पण दर्शन दाखवता आला नाही, ते नेक्स्ट टाइम ट्राय करू. तर चला बाय. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चला बाय, जय एकविरा.